राज्यभरात विधानसभा निवडणुकीसाठी एकाच टप्प्यात मतदान पार पडले. आज मतमोजणीला सुरुवात झाली असून प्राथमिक कल हाती आले आहेत. भाजपचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या विदर्भातील नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस आघाडीवर आहेत. साकोलीतून नाना पटोले आघाडीवर आहेत. पोस्टल मतदानात विदर्भात महायुती 12 जागांवर आघाडीवर तर महाविकास आघाडी 3 जागांवर आघाडीवर आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरीतून विजय वडेट्टीवार, कामठीतून भाजपचे उमेदवार चंद्रशेखर बावनकुळे, हिंगणा मतदारसंघातून भाजपचे समीर मेघे, काटोलमधून भाजपचे चरणसिंग ठाकूर, बुलढाण्यातून संजय गायकवाड आघाडीवर आहेत. दिग्रस मतदारसंघ मविआचे माणिकराव ठाकरे 973 मतांनी आघाडीवर आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली. पहिल्या 2 तासांचे कल हाती आले असून निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटनुसार भाजप हा मोठा पक्ष असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण साधारणतः 9:30 वाजेपर्यंत भाजपचे 75 उमेदवार आघाडीवर आहेत. शिंदे गटाचे 42, राष्ट्रवादी काँग्रेसचे 28 उमेदवार आघाडीवर आहेत. त्यामुळे सध्या महायुती एकूण 145 जागांवर म्हणजेच बहुमतासाठी आवश्यक असलेल्या जागांवर आघाडीवर आहे. त्यामुळे महायुतीची ही आघाडी शेवटच्या क्षणापर्यंत कायम राहणार की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.